सुरुवातीलाच बातमी येत आहे राज्यातील पावसासंदर्भात. नमस्कार मित्रांनो, आज आहे 20 जुलै 2025 रविवार. आज आणि उद्या 20 आणि 21 जुलै रोजी राज्यात पावसाचा जोर वाढणार आहे. महाराष्ट्रातील बहुतांश भागांमध्ये मोठ्या पावसाला सुरुवात पुन्हा एकदा होणार आहे. तर मित्रांनो, जाणून घेऊयात हा पाऊस महाराष्ट्राच्या नेमक्या कोणत्या जिल्ह्यांमध्ये, गावांमध्ये आणि तालुक्यांमध्ये होणार आहे याविषयीची सविस्तर माहिती. मित्रांनो, व्हिडिओ अतिशय महत्त्वपूर्ण आहे. आज आणि उद्या राज्यात पुन्हा एकदा मोठ्या पावसाला सुरुवात होणार आहे, त्यामुळे व्हिडिओला कुठेही स्किप न करता पूर्ण बघा. आणि त्यापूर्वी एक छोटीशी विनंती करतो, दररोज हवामान अंदाज बघण्यासाठी आपल्या ATV Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील दिसणारे बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून आमचा येणारा प्रत्येक व्हिडिओ सर्वात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. मित्रांनो, सुरुवातीला 20 जुलैचा म्हणजेच आजचा रविवारचा अंदाज पाहिला असता आज येत्या काही तासात आपल्याला संपूर्ण कोकणातील मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, राजापूर, सावंतवाडी, कल्याण डोंबिवली, वसई विरार आणि तसेच कोकणपट्ट्याच्या इतरही आसपासच्या परिसरात मोठा जोरदार पाऊस सुरू झालेला पाहायला मिळेल. त्यासोबतच मध्य महाराष्ट्रातील पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर आणि अहिल्यानगरच्या भागात देखील आज रात्रीपर्यंत ढगाळ वातावरणासह हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस झालेला पाहायला मिळेल. राज्यातील वातावरण आज लवकरच बदलणार आहे. मित्रांनो, जिल्ह्याचा उल्लेख केला म्हणजेच या भागांमधील गावांचा आणि तालुक्यांचा देखील यात समावेश झालेला आहे. तसेच उत्तर महाराष्ट्रात नाशिक, मालेगाव, नंदुरबार, धुळे, जळगाव, चाळीसगाव, मनमाड आणि तसेच खानदेशच्या इतरही आसपासच्या भागांमध्ये आपल्याला आज येत्या काही तासात हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस सुरू झालेला पाहायला मिळेल. मात्र उद्याच्या दरम्यान संपूर्ण महाराष्ट्रात आणखी पावसाचा जोर वाढणार आहे. मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, जालना, हिंगोली, परभणी, नांदेड, बीड, लातूर, धाराशिवच्या भागात देखील आज रात्रीपर्यंत वातावरण बदलणार आहे. बहुतांश भागांमध्ये छत्रपती संभाजीनगर, जालना, हिंगोली, परभणी, नांदेड, बीड, लातूर, धाराशिवच्या भागात आपल्याला हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकतो. विदर्भातील अकोला, अमरावती, नागपूर, त्यासोबतच बुलढाणा, वर्धा, यवतमाळ, वाशिमच्या भागात आज आपल्याला रात्रीपर्यंत हलक्या स्वरूपाचा पाऊस भाग बदलत झालेला पाहायला मिळेल. तर चंद्रपूर, गोंदिया, गडचिरोली, भंडाऱ्याच्या भागात मात्र आज आणि उद्या मोठा जोरदार पाऊस होणार आहे. तर मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता 20 आणि 21 तारखेपासून राज्यातील पावसाचा जोर हा वाढत जाणार आहे. 21 जुलै रोजी म्हणजे सोमवारी संपूर्ण महाराष्ट्रात कोकणपट्टा, मध्य महाराष्ट्र, मराठवाडा, विदर्भ, उत्तर महाराष्ट्रात मोठा पाऊस होणार आहे. तसेच 22 तारखेचा अंदाज पाहिला असता 22 तारखेला तर 21 तारखेपेक्षाही जास्त पाऊस आपल्याला महाराष्ट्रात झालेला पाहायला मिळेल.